अधिकाऱ्यांना बोला, अधिकाऱ्यांना फोन करा सर, अधिकाऱ्यांना फोन करा.
बरोबर.
कसं मी त्यांना विचारतो की हे कसं काय शक्य आहे की हे जाऊ देतात तुम्ही इथून.
तुम्हाला ऐकून घ्या, ऐकून घ्या. प्रोसेस काय तुम्हाला सांगितले मी.
हो
तुम्हाला कुठल्याही गोष्टीची माहिती हवी असेल, तुम्हाला काय करावं लागेल?
हो,
सरकारने आपल्याला माहितीचा अधिकार दिलेला आहे, बरोबर आहे का नाही?
सगळं माहिती आहे ना सर, सगळं माहिती.
नाही, तुम्हाला एवढं माहिती आहे का?
आज मला ही गाडी विदाऊट इन्शुरन्सची सापडली
शकत तुम्ही सांगाल तसं होणार नाही दादा, तुम्हाला मी तेच सांगतोय. तशी तर प्रोसेस, एक मिनिट, असं कसं काय म्हणताय तुम्ही?
म्हणजे तुमच्या गाड्या तुम्ही सांगता तसं होणार नाही का सर? मग मग तुम्ही पावती द्या ना सर, पावती द्या ना सर, जनता बघते सर तुम्हाला.
लेटर दिले दादा तुम्हाला, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, तुम्हाला मी ऑल तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे दादा, तुम्ही परत परत तेच करताय. तुम्हाला एवढं सांगतो, एवढं कोऑपरेटिव्ह बोलतोय ना, असं नाही.
नाही ना सर, चुकीचं आहे ना सर. तुम्ही इन्शुरन्स फाडायचं मी जाऊ देणार नाही सर, इथं झोपणार मी.
मी इन्शुरन्स फाडलेला आहे.
तुम्हाला वाटेल ते करू शकतात तुम्ही. मला इन्शुरन्स फाडलं नाही गाडीचं, मला दाखवा ना सर.
इन्शुरन्स नाही नाही इन्शुरन्सला लेटर दिलेलं आहे तुम्हाला, मी लेटर लेटर दिलं.
लेटर दिलं आहे सर, पण आता तुम्ही काय बोलताय? हा, कारवाई करा ना सर.
मी कशाला कारवाई? एक मिनिट,
बरं एक काम करा, माझे एक काम करा, तुमच्या तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करा. ते जर म्हणतील की आमची गाडी अशीच सोडा, मी मी बोलतो सर त्यांच्याशी.
फोन करायची गरजच नाही,
हा, उद्या मग मी बघतो काय करायचं ते.
काही गरजच नाही बोलायची. चालेल,
ओके, मला कॉल करून द्या सर फक्त. तो नाही ना सर, कॉल करा ना सर, असं नाही जाऊ शकत सर तुम्ही.
मी जातच नाही ना.
हां ठीक आहे, कॉल करा. मी गाडी ए सर काय सर का मित्रांनो, आता हे म्हणतायत हे आमच्या हातात नाहीये, आम्ही लेटर वरती दिलेलं आहे आणि त्याला तीन चार महिने झाले लेटर देऊन, तरी सुद्धा यांचा इन्शुरन्स नाही आहे. ते बोलतात की मी याच्यावर फाडू शकत नाही फाईन, तो अधिकार मला नाही. हे आर टी ओ अधिकारी आहेत सर, हे आर टी ओ अधिकारी आहेत आणि हे बोलतायत की आम्ही याचा इन्शुरन्स फाडू शकत नाही. म्हणजे तुम्हाला सब चलता, हमारा सब चलता. सर्वसामान्य जनतेची नॉर्मल चूक झाली त्याला कचा कचा घोडे लावले जातात. आणि ही कोणती पद्धत आहे? आता अधिकारी मला सांगताय की याच्यावर आम्ही फाईन बसवू शकत नाही, म्हणजे हे तुम्ही सरकार चुकलं, ही चूक तुम्ही मान्य करत नाहीयेत, हे अधिकारी मान्य करत नाही ही चूक. त्यांनी फक्त इन्शुरन्स फाडावा, मी त्यांची गाडी जाऊ देणार, नाही तर मी इथं झोपणार. मी जाहीर निषेध करतो या गोष्टीचा आणि या व्यवस्थेचा. त्यांनी इन्शुरन्स फाडावा. जशा आमच्या गाड्या पकडल्या जातात, आमच्या रिक्षा चालकांच्या गाड्या पकडल्या जातात, त्यांना कोणतंही बोल बच्चन न दिला डायरेक्ट त्यांच्या हातात पावती मिळते. ती पावती पंधरा पंधरा वीस वीस हजार तीस तीस हजाराची पावती असते मित्रांनो. अरे हे पोट भरायचं का यांचं भरायचं? आणि ते पासिंगसाठी हजारो रुपयांचा खर्च येतो. रिक्षा चालक पाचशे रुपये कमवतो, तो घरी काय देणार आणि यांना कसं भरणार? आणि हे सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही, सगळ्या टॅक्सेच्या पैशात नाही. म्हणजे कानून तुमच्यासाठी सगळं समान आहे, यांच्यासाठी कायदा वेगळा आहे, कायदा वेगळा आहे. सर तुम्ही हे मान्य करता का सर? कायदा तुमच्यासाठी नाही आहे सर, कायदा तुमच्यासाठी नाही हे मान्य करता का तुम्ही? मला सांगा, तुम्ही मान्य करता, मी तुम्हाला जाऊ देतो इथून.
बरोबर बरोबर.